तर पुण्यातील सराईत गुंडाचा सोलापुरात पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे. सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेनं ही कारवाई केलेली आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असं 23 वर्षीय सराईत गुंडाचं नाव आहे. शाहरुख उर्फ अट्टी शेख लंबोटी गावाजवळ लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्याला अटक करण्यासाठी गेलेल्या शाहरुखनं पोलिसांवरती गोळीबार केला अशी प्राथमिक माहिती आहे. याच गोळीबाराला प्रत्युत्तर देताना शाहरुख उर्फ अट्टी शेख गंभीर जखमी झाला. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
पुण्यातील सराईत गुन्हेगाराचा एन्काउंटर पुणे पोलिसांनी सोलापूरमध्ये केल्याची घटना सोलापूरमध्ये घडलेली आहे. पुण्यातील सराईत गुंड जो आहे त्याचा एन्काउंटर पुणे पोलिसांनी केला आहे. सोलापूरमधील लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेच्या टीमनं ही कारवाई केलेली आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असे या 23 वर्षीय सराईत गुंडाचं नाव होतं. हा जो शाहरुख आहे त्याच्यावर पुणे पोलिसांमध्ये अनेक गुन्हे जे आहेत ते दाखल होते. काही दिवसांपासून तो सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपल्याची माहिती ही पुणे पोलिसांना मिळाली होती आणि पुण्यातल्या एका कुख्यात गुंडाचा एन्काउंटर पुणे पोलिसांनी सोलापूरमध्ये येऊन केल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूरमध्ये घडलेला आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.